नमस्कार, लोकमान्य न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या अ, विधानसभेचे निकाल जाहीर होत आहेत आणि सध्या या सगळ्या अ, पार्श्वभूमीवर भाजपनी अ, मोठी अशी आघाडी घेतलेली आहे. तर भाजपचे कार्यकर्ते, आज आपण कोऱ्हाळे बुद्रुकमध्ये आहोत. भाजपचे कार्यकर्ते अ, बॉस फणसे हे आपल्या बरोबर आहेत. आपण अ, त्यांच्याशी या विजयाबद्दल अ, थोडीशी माहिती जाणून घेणार किंवा त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, तुमचं स्वागत आहे. सध्या भाजपने अपेक्षेपेक्षाही जास्त यश मिळवलंय. तुमची अ, तालुका व महाराष्ट्राबद्दल पहिली प्रतिक्रिया काय?
पहिलं मी स भारतीय जनता पार्टीच्या केलेल्या विकास कामाला प्राधान्य देऊन जे लोकांनी जनमत दिले आणि भारतीय जनता पार्टीला एक नंबर मताचे बहुमत दिले, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमाम जनतेचे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणीने जे आम्हाला प्रतिसाद दिला त्याबद्दल मी प्रथम लाडक्या बहिणींचे सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
अ, ह्या जल्लोषाचे श्रेय तर तुम्ही लाडक्या बहिणींना दिलंय, परंतु अजून कोणत्या गोष्टी की ज्यामुळे तुमचा हा विजय हा असा जी घोडदौड आहे ही सुरू राहिली असं तुम्हाला वाटतंय?
जो आम्हाला लोकसभेला पराभव पत्करावा लागला त्याला आम्ही जागृत होऊन आम्ही सर्व आम्ही हिंदू धर्म एकतेचा जो नारा दिला की की हिंदू खतरे में है और बटेंगे तो कटेंगे, ह्याचा पूर्ण आम्हाला भारतीय जनता पार्टीला पाठिंबा मिळाल्यामुळे हिंदू जागृत झाले आणि मतदानाला उत्कृष्ट प्रतिसाद दिला. त्यामुळे महाराष्ट्र राज्याच्या टक्केवारीमध्ये भर पडली आणि भाव महायुतीला जो विजय प्राप्त झाला तो आज इतिहासामधील प्रथम ब- भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रात प्रथम लीड अशी मिळले आहे. त्याबद्दल मी सर्व जनतेचे आभार मानतो.
अ, काय वाटतंय, तुम्ही अ, काम केलंय पक्षाचं?
आजचा हा निकाल पाहता महायुतीच्या बाजूने निकाल लागल्यामुळे आम्हा सर्व कार्यकर्त्यांना, भारतीय जनता पार्टी असो, शिवसेना शिंदे गट असो, अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी असो, ह्या सर्वांना आम्हाला आनंद झाला की एवढं मोठे यश आम्हाला मिळाल्याबद्दल.
अ, ही अ, बारामती तालुक्यातील काही कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली. अशाच अ, बातम्यांसाठी लोकमान्य न्यूज मराठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.